सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे दिनांक एकोणतीस जुलै ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विशेष लोक अदालत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर लोक अदालतीमध्ये सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेली प्रकरणे तडजोडीसाठी ठेवले जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील या पक्षकारांची प्रकरणे सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्यास व ती तडजोडीने मिटावी अशी ज्यांची इच्छा असेल ती प्रकरणे विशेष लोक अदालतीमध्ये ठेवता येऊ शकते. उपरोक्त लोक अदालतीमध्ये पक्षकार प्रत्यक्ष किंवा आभासी पद्धतीने सहभाग घेऊ शकतात. विशेष लोक अदालतीचे फायदे: साध्या व सोप्या पद्धतीने वाद मिटवता येतो. झालेल्या तडजोडीचा निवाडा अंतिम व अंमलबजावणी होऊ शकणार असतो. वेळेची व पैशाची बचत होते. तडजोड झाल्यास न्यायालयीन शुल्क परत मिळते. जिल्ह्यातील प्रकरणे सर्वोच्च न्यायालयाच्या विशेष लोक अदालतीमध्ये ठेवण्यासाठी संबंधित वकिलांना कल्पना द्यावी किंवा अधिक माहिती हवी असल्यास जिल्हा विधी सेवा प्राधिकरण चंद्रपूर किंवा संबंधित तालुका विधी सेवा समिती यांच्याकडे संपर्क साधावा, असे आवाहन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा समृद्धी भीष्म यांनी केले.
चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयामध्ये दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महा राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. या लोकन्यायालयामध्ये सर्व प्रकारची तडजोड करण्या करण्याजोगी प्रकरणं आपल्याला ठेवता येतील. त्याच्यामध्ये दिवाणी स्वरूपाचे दावे असतील, त्याच्यामध्ये चेक बाउन्सच्या केसेस असतील, त्याच्यामध्ये दाखलपूर्व प्रकरणं जी भविष्यामध्ये कोर्टामध्ये दाखल होऊ शकतात अशा प्रकारची प्रकरणं असतील, अशा प्रकारची सर्व रक्कम वसुलीचे जे प्रकरण आहे किंवा वैवाहिक वाद आहेत, मोटर वाहन अपघाताचे जे प्रकरण आहेत, अशा प्रकारची प्रकरणं आपल्याला या लोक अदालतीमध्ये समोपचाराने मिटवता येतील. याच्या व्यतिरिक्त त्याचा फायदा जर आपण असा बघितला तर कोर्ट फी जी आपण भरलेली असेल, ही कोर्ट फी जर न्यायालयामध्ये या लोक अदालतीमध्ये तडजोड झाली तर ती आपल्याला परत मिळू शकते. आपला पैसा आणि वेळ आणि एनर्जी ह्या तीनही गोष्टी लोक अदालतीमध्ये तडजोड केल्यामुळे वाचू शकतात. सुप्रीम कोर्टाने देखील सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसच्या लोक अदालतीच्या व्यतिरिक्त माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस ते तीन जून तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस असा लोक अदालतींचा महासप्ताह आयोजित केलेला आहे. त्या महासप्ताहामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये असलेली प्रकरणं जी होती त्याच्यापैकी माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रकरण ज्यांचं प्रकरण प्रलंबित असतील अशी प्रकरणं ठेवण्यात आलेली आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामधले असे वीस प्रकरणं त्या त्या महासप्ताहाच्या लोक अदालतमध्ये आयोजित करण्या केलेल्या लोक अदालतमध्ये आपण ठेवलेली आहे. त्याच्यापैकी दोन प्रकरणांमध्ये आतापर्यंत तडजोड झालेली आहे आणि आणखी प्रकरणांमध्ये देखील तडजोड होण्याची शक्यता आहे. आपल्याला यासंबंधी अधिक माहिती हवी असेल तर आपण विधी सेवा प्राधिकरणाच्या चंद्रपूर कार्यालयाशी संपर्क साधावा.